आज आपल्या वर्गामध्ये काय आणलेलं आहे आपण? घसरगुंडी. ह्यालाच काय म्हणतात? स्लाईड पण म्हणतात. तुम्ही घसरगुंडीवर खेळा असताल ना रे? खेळते वेळेस मजा येते ना? आपण घसरत घसरत खाली जातो. पण आज तुम तुम्हाला खेळण्यासाठी आणले का मी हे घसरगुंडी? नाही. तर आज ह्या ज्या वस्तू सोड आहेत आपल्या वर्गामध्ये ठेवलेल्या, ह्या वस्तू आपल्याला ह्या स्लाईडवरून खाली सोडायचे आहेत. खाली सोडल्यानंतर ते कशा खाली जातात त्यांचं तुम्हाला ऑब्झर्वेशन करायचे. हं? कसं जातात ते तुम्ही सांगायचे. आता सुरुवातीला मी ह्या बुकला सोडते. बघ बुक कसं करते, गेलं ना बुक. आता हा पाटी सोडली मी, पाटी गेली. आता नंतर ह्या बॉलला सोडले, बॉल गेला. नंतर हे कस्टर्ड ॲपलला सोडले, कस्टर्ड ॲपल गेले. ह्या ज्या वस्तू मी सोडले त्या सारख्याच पद्धतीने गेल्या का रे खाली? नाही. काही वस्तू कशा गेल्या? घसरत गेल्या. आणि काही वस्तू काय करत गेल्या? असं घरंगळत गेल्या. कोणत्या वस्तू घरंगळत गेल्या असतील बरं? इकडं बघा, वस्तूचं ऑब्झर्वेशन करा. ह्या भागाला काय म्हणतात? सरफेस. काय म्हणतात? सरफेस. आता ह्या बॉलचा सरफेस कसा आहे? सर्क्युलर आकाराचा आहे. कसा आहे? सर्क्युलर, गोलाकार. आणि ह्या पाटीचा सरफेस कसा आहे? कसा आहे? सपाट, प्लेन. व्हेरी गुड. कसा आहे? सपाट, प्लेन. दोन्हीचा सरफेस सारखा आहे का? नाही. मग ज्या ज्या वस्तूंचा सरफेस गोलाकार सर्क्युलर असतो त्या वस्तू घरंगळत रोलिंग करत जातात. आणि ज्यांचा वस ज्या वस्तूंचा सरफेस प्लेन फ्लॅट असतो त्या वस्तू स्लायडिंग करतात. समजलं ना आता? आता हा डब्बा आहे, ह्या डब्याचा सरफेस कसा आहे? गोलाकार, सर्क्युलर आहे. मग हे डब्बा काय करेल रे? काय करेल? गोलाकार असं रोलिंग करेल. व्हेरी नाईस, समजलंय आता तुम्हाला. तुम्ही काय करायचं, एका एकाने एक एक वस्तू ह्या घसरगुंडीहून खाली सोडायचं. ते रोलिंग करते का स्लायडिंग करते ते पाहायचं. रोलिंग करत असेल तर ते इथं जमा करायचं आणि स्लायडिंग करत असेल तर इथं जमा करायचं. आणि इथं इथं काही वस्तूंची मी नावं लिहिलेली आहेत, त्यांच्याच पुढे हे स्लायडिंगचा कॉलम आहे, हा रोलिंगचा कॉलम आहे. जी वस्तू स्लायडिंग करते तिथं टिक करायची, जी वस्तू रोलिंग करते तिथं टिक करायची. आनंद उठ, एक वस्तू घ्यायची. काय केलं रे? स्लायडिंग. कारण की ह्या ट्यूबचा पृष्ठभाग कसा आहे? सरफेस सपाट आहे, म्हणून ही वस्तू काय करेल? स्लायडिंग. स्लायडिंगच्या ह्याच्यामध्ये जमा कर आणि बघ टिक कर. आता कुठल्या क्यूब कुठं लिहिलेलं आहे? Very good. Sir Shivanya, हा, आता वस्तूला सोड. अशी सोड. फेस प्लेन आहे. इकडे बघ आनंद, हा सरफेस कसा आहे? प्लेन. आणि हा सरफेस कसा आहे? गोल आहे. हां, सर्क्युलर आहे. म्हणून आता तू कसं सोडते त्याच्यावरून काय केली बघा, रोलिंग केलं आहे ना. मग टिक कर चॉकच्या. म्हणजे चॉक दोन्ही करतो, रोलिंग पण करतो आणि स्लायडिंग पण करतो. Very good. चॉकला जमा कर. कुठं हे करते? चल, काय केलं रे पाईपनं? रोलिंग. Very good. रोलिंगच्या ह्याच्यात जमा कर पाईपला. हा, पाईप कुठं लिहिलेलं आहे? Very nice.